दर महिन्याच्या 1 तारखेला LPG गॅसच्या नवीन किमती जाहीर होत असतात. आज पुन्हा ऑइल कंपन्यांनी LPG गॅसच्या नवीन किमती अपडेट केल्या आहेत. आज सर्वसामान्यांना दिलासा मिळाला आहे. आज LPG गॅसच्या किमती कमी झाल्या आहेत. ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी गॅसच्या किमती जाहीर केल्या आहेत. सिलेंडरच्या किमतीत 58.50 रुपयांची घट. जुलै महिन्यात 19 किलो वजनाच्या कमर्शियल सिलेंडरच्या किमतीत 58.50 रुपयांनी कपात झाली आहे. हे नवीन आजपासून देशभर लागू करण्यात आले आहेत. यामुळे मुंबईत 19 किलो वजनाच्या कमर्शियल LPG सिलेंडरची किंमत 1616 होणार आहे. ही किंमत मे महिन्यात 1699 रुपये होते. शहरांमधील सिलेंडरच्या किमती. इतर शहरांमध्येही सिलेंडरच्या किमतीत कपात झाली आहे. दिल्लीत 19 किलो वजनाचे सिलेंडरची किंमत आजपासून 1665 रुपये होणार आहे. ही किंमत याआधी 1723.50 रुपये होती. कोलकातामध्ये सिलेंडरची किंमत 1769 रुपये झाली आहे. या किमतीत 57 रुपयांनी घट झाली आहे. कमर्शियल सिलेंडरच्या किमतीत कपात झाली आहे. त्यामुळे हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाबा अशा व्यावसायिकांना दिलासा मिळाला आहे. या ठिकाणी कमर्शियल गॅस वापरला जातो. दरम्यान घरगुती LPG गॅसच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. या किमती जशाच तशा आहेत. याआधीही जून महिन्यात LPG गॅसच्या किमतीत बदल झाला होता. कमर्शियल गॅसच्या किमतीत 24 रुपयांनी घट झाली होती. त्यामुळे सलग दुसऱ्या महिन्यात LPG गॅसच्या किमती कमी झाल्या आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.